नमस्कार, मी santosh vader आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आजच्या या Navratra special new home minister खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये. विविध क्षेत्रामध्ये नवदुर्गा आपल्याला वावरताना दिसतात. अशाच काही नऊ महिलांसाठी, नऊ नवदुर्गांसाठी आपण आजचा हा न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेऊन आलोय. आपल्या सोबत आहेत आज वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या नवदुर्गा. मी खरं तर पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पहिला आपण सुरुवात करूया वैशाली मॅडमांच्या पासून.
नमस्कार, अ, मी वैशाली डोंगरे. सध्या मी राजकीय क्षेत्रात काम करत
तुमचं बालपण कुठलं?
आहे. हातकणंगले तालुक्यामध्ये आळते खेडे गाव आहे, त्यामध्ये माझं बालपण सगळं त्या गावात गेलं.
तुमचं love marriage, arrange marriage?
Arrange marriage.
काय किस्सा सांगाल तो नेमका, त्या ती घटना कशी घडली आणि काय किस्सा सांगाल?
अरेंज मॅरेजमध्ये काय असते आता तुम्हाला माहित आहे. अ, माझं वय लहान होतं आणि ॲक्च्युली माझे पप्पा हायस्कूलचे चेअरमन आणि आमचं एक खानदान म्हणजे असं मोठं होतं की ज्यामध्ये अशी प्रथा होती की अगोदर मुली घरातनं बाहेर पडायचं नाही आणि मुलींचं एक सोळा सतरा वर्षाच्या एजमध्ये लग्न करून द्यायचं. आणि फर्स्टच पहिल्यांदाच मला हे बघायला आले आणि आले मग मला लागले मला नाही करायचं म्हटलं लग्न.
ओके,
मग माझी दहावी पास झाली होती. मग मला म्हणाले मला शिकायचं आहे पुढं. मग ॲडमिशन घेण्यासाठी असंच फिरवले मला, सांगलीला फिरवले, हा चल तुझं तिथे ॲडमिशन घेऊया, सगळीकडे ॲडमिशन घेऊन घरात आलो आम्ही. आणि डायरेक्ट म्हणायला लागले तुला उद्या बघायला येणार आहेत.
बर,
<laughs> मग बघायला येणार, बघायला आल्यावर थोडंच पसंत करतात, बघूया नंतर म्हटले. आणि बघायला आले, झालं, बोल्ड झाला.
लग्नच झालं.
<laughs>
तर चांगला प्रवास होता. पण एकंदरीत तेव्हापासूनचा मध्यंतरी तुम्ही बिझनेसमध्ये होतात आणि आज राजकारणामध्ये आहात, तर हा प्रवास कसा घडला?
ॲक्च्युली जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी असं, जेव्हा सतरा वर्षात लग्न झालं म्हणजे प्रवास म्हणजे फक्त फॅमिली, नवरा म्हणजे सासू सासरे हे. तर आमचं तिकडलं म्हणजे बॅकग्राऊंड म्हणजे सासरे आमचे इंडस्ट्री इस्टेटचे चेअरमन होते, त्यामुळे ते थोडंसं मला बाहेर काढायचा प्रयत्न करायचे. मग थोड्या काळात केल्यानंतर माझं त्यांना माझ्यात काहीतरी वाटायचं, बाबा ही काहीतरी करू शकते. मग तेव्हा आम्ही साडीचा बिझनेस मला सुरू करून दिले. मी घरातनंच सुरू केला साडीचा बिझनेस. असंच मग थोडं सामाजिक काम करायला लागले. मग जेव्हा मला ऑफर यायची बाहेरनं की तुम्ही आमच्याकडं राजकीय क्षेत्रात कसं जरा एक लेडीज बाहेर पडणं म्हणजे जरा अवघड होतं, आणि त्यामध्ये ते सगळे विचारायला लागले की या आमच्याकडे या.
हा,
मग मी म्हटलं मला राजकीय क्षेत्रात काम करायचं नाही, कारण राजकीय क्षेत्रात एकदा महिला बाहेर पडणं म्हणजे थोडंसं जरा सगळ्यांचंच मेंटॅलिटी अवघड असते ना.
हम्म.
मग असंच प्रवास सुरू झाला. मग जेव्हा मला कळालं की शिंदे साहेबांच्या ह्यांच्याकडून माझ्याकडे ऑफर आली आहे, आणि तेव्हा नुकतंच शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांचं महिलांसाठी जो आदर होता आणि ते कामाचं त्यांचं हे होतं, तेव्हा म्हटलं हां आलंय तर आता पण सोडायचं. आणि आता एक वर्ष सव्वा वर्ष झालं मी तिथंच जिल्हा प्रमुख म्हणून काम करायला शिवसेनेची, आणि
मग आता तुम्ही एकदम राजकारणात आला आणि डायरेक्ट मुख्यमंत्र्यांच्या बरोबर काम करायला सुरू केला, तर हा नेमका अनुभव कसा आहे?
काम केलं केलं हो, खूप छान आहे. आणि एवढं सुंदर म्हणजे महिलांना एवढं रिस्पेक्ट मिळते, खरं सांगते म्हणजे मुख्यमंत्री साहेब स्वतः काम रात्रंदिवस करतात.
प्रत्येक ठिकाणी रिस्पेक्ट आहे.
पण आता तुम्ही राजकारण करताय आणि प्लस पण आपल्याकडे होम मिनिस्टर खूप महत्वाचं असतं, तर ते घरचं आणि हे दोन्ही कसं सांभाळता?
हो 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 हो. नाही, खरंच माझे घरचे खूप सपोर्ट करतात मला. आणि खरं म्हणजे माझे मिस्टर आणि सासू माझ्या एज झालेली आहेत, मला वाटते ऐंशी प्लस पॅरेलिस आहेत त्यांना. खरं त्या एवढं सपोर्टिव्ह आहे की मी घरातनं न खाता जर बाहेर पडले तर ती खाणार आहे खाणार आहे म्हणून दोन तीन वेळा कॉल येते, ती काहीतरी खाऊन जाऊ दे. म्हणजे म्हणजे घरचा सपोर्टिंग मला जास्त आहे. म्हणजे करायला लागल्या तू पुढं जा, अजून पुढं जा असं बोलतात. घरचा सपोर्ट आहे.
चालेल, आपलं स्वागत आहे आजच्या या कार्यक्रमामध्ये. दुसऱ्या आपल्या आहेत गीता हसूरकर मॅडम, नमस्कार.
नमस्ते.
तुमचं बालपण कुठलं?
अ, मी गीता हसूरकर. पहिलं माझं माहेर म्हणजे जाधव कसबेकर फॅमिली, म्हणजे एका शेतकरी कुटुंबातली मी आहे. आणि अ, कोल्हापूरमधलं जे माधवा रोड, ताराबाई रोड आहे, तर त्या परिसरातच माझं माहेर आहे. माझ्या माहेरचे लोक शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराजांच्या छत्रछायेखाली वाढलेले किंवा त्या परिसरातले रमणमळ्यातले अ, आहेत.
बर,
त्याच्यामुळं आम्ही राहायला जरी अ, कोल्हापुरात असलो ह्या सिटीमध्ये तरी अ, शेती वगैरे सगळी तिथं अ, न्यू पॅलेसच्या एरियातच होती. त्याच्यामुळं सगळं वातावरण जे आहे ते पुरोगामी आणि <clears throat> शेतकरी कम्युनिस्ट पक्षाशी निगडीत आहे. म्हणजे चळवळीचे कार्यकर्ते घरातले होते.
चालेल.
आणि अ, घरात असं माझ्याही स्त्री उंबऱ्याच्या बाहेर जाणारी नव्हती, कारण शेतातलंच एवढं बायकांना काम असायचं. घरी गुऱ्हाळ सुरू झालं की जेवण करणं आणि बाकीचे पाहुणे वगैरे, एकत्र कुटुंब होती, बहिणी.
आणि या सगळ्यामध्ये तुमचं बालपण कसं होतं?
<coughs> खूप छान होतं की मुलींना अ, मुलगी आहे असं म्हणून तिथं वाढवलं जात अ, नव्हतं, की मुलग्याबरोबरीनंच अ, तिला तिथं वाढवलं जायचं. आता एक सांगावंसं वाटतं की अ, माझे तिन्ही काका म्हणजे चार अ, वडील धरून भाऊ होते, पण जॉईंट फॅमिली असल्यामुळं अ, अजूनही आमच्या घरामध्ये वाटण्या वगैरे असा काही माहेरी प्रकार झालेला नाहीये.
किती जणांची फॅमिली आहे तुमची?
अ, आत्ता तिकडं बघितलं तर जवळजवळ चाळीस पंचेचाळीस जणांची फॅमिली आहे. आणि त्याचा परिणाम असं होतो की आत्ता मी ज्या वेळेला समाजात वावरते तर तो आदर्श माझ्या डोळ्यापुढं राहतो आणि मग समाजकारण करायला खूप जवळ म्हणजे सोपं जातं मला.
नाही, आम्ही तुमची ती बाजू सुद्धा बघतो सोशल मीडियामध्ये आणि अनेक वृत्तपत्रांच्या माहिती येते की तुम्ही बऱ्याच सोशल ऍक्टिव्ह मध्ये असता आणि तुमचं एक स्पेशल जे आहे ते म्हणजे ज्यांना आधार नाही त्या निराधारांना तुम्ही आधार देण्याचं काम करता. नेमकं तुम्ही ज्यावेळी तुमचं सोशल वर्क सुरू केलं तर तो प्रवास आणि आतापर्यंतचा हा प्रवास, हा काय प्रवासादरम्यान काय घडलं, म्हणजे कसा होता हा प्रवास सगळा?
हं. अ, माझे वडील असंच ॲक्सिडेंटली वा वारले.
त्याच्यामुळं कसं माहेर आणि सासर एवढंच माहीत होतं, त्याच्या पुढचा परीघ काय असतो ते माहीतच नव्हतं. पण समाजकारणाची आवड ही लहानपणापासून होतं आणि हे बघत आले होते. काका माझे कोल्हापूरचे पहिले महापौर होते आणि घरात सगळ्या पक्षाचे लोक यायचे, असं नाही की शेतकरी कम्युनिस्ट पक्षात होते म्हणून त्याच, तर हे सगळं बघायचे आणि ते एक वातावरण पूर्वीचं वेगळंच होतं. आणि त्यावेळेला रमणमळा परिसरामध्ये ना झोपड्या असायच्या गुळवे लोकांच्या आणि त्या काही कारणानं ॲक्सिडेंटली जळून जायच्या.
हम्म.
त्यावेळेला माझ्या घरात माझे काका जे मुख्य असायचे ते यायचे, घरातल्या बायकांच्या साड्या, भांडी घरातली, इवन धान्य, गुळाच्या ढेपा, तांदळाची पोती हे सगळं घेऊन तिथं सरळ हाताने जायचे. तर हे बघत असायचं आणि तो एक पगडा होता की नाही कुठेतरी ह्या लोकांसाठी आपल्याला मदत करायची भावना असली पाहिजे, कारण तो सुद्धा एक समाजाचा भागच आहे. अशा पद्धतीनं मग माझं सामाजिक काम वडील वारल्यानंतर एकटी एकटी राहायला लागले. त्याच्यामुळे मिस्टर म्हटले की नाही, तुला जे काही आवडेल ते तू कर, की जिथं तुझं मन रमेल.
नक्कीच. आणि अ, अजून एक आम्ही तुमचं काम बघितलं की ज्या लोकांना लोक जवळ सुद्धा घेत नाहीत अशा लोकांना तुम्ही माणसात आणता, त्यांना माणसाळता.
हां,
म्हणजे हा नेमका प्रवास कसा आहे?
हे जे रस्त्याकडेचे लोक असतात किंवा गटरेकडेचे लोक असतात, तर मानसिकरित्या हे पूर्णपणे विचित्र असतात की मानसिक रोगी झाल्यासारखे असतात. आणि लहानपणापासून आता काउन्सिलिंगचे आम्ही विविध कोर्सेस करतो, वर्कशॉप करतो, तो ह्याच्यासाठीच मी करते की ह्यांची पार्श्वभूमी काय आहे आणि आपल्याला ह्यांना काय कशा पद्धतीनं आपण मदत करू शकू. इवन हॉस्पिटलमध्ये सुद्धा जाताना कायदे काय आहेत, एक एकदा त्यांना घेतलं जात नाही, घेतलं तरी पाठीमागच्या दाराने बाहेर हकललं जातं, त्यावेळेला तिथं आमची भूमिका काय असेल आणि माणूस म्हणून आपण त्यांना काय मदत करू शकू. तर ह्या भूमिकेमुळं काही काही वेळेला असं होतं की ही लोकं चांगली होतात, त्यांना चांगलं मेडिटेशन देतो, हॉस्पिटलाइज्ड करतो आणि ट्रीटमेंट चांगली देऊन एवढीच भावना असते की ह्यांना ज्या फॅमिलीनी टाकलेलं असतं त्यांना कधी कधी उपचारासाठी पैसे नसतात त्यांच्याकडं, किंवा मग आपल्याला माहीत आहे की मोठमोठ्या प्रॉपर्टी असतात आणि कोणतरी एक खुळं होऊ दे म्हणून त्याला खुळं केलेलं असतं, तर तिथं आपण त्यांना चांगलं करण्याचं काम म्हणूनच माणुसकीच्या भावनेतून करतो.
मिळालं. हम्म.
अशा पद्धतीनं काम.
नक्कीच तुमचं काम खूप चांगलं आहे आणि तुमच्या पुढील कार्याला शुभेच्छा आहेत आमच्याकडनंच.
Thank you so much.
Asmita madam, तुमच्याकडे येतोय. नमस्कार. तुमचं नाव, माहेरचं आणि आत्ताचं.
माझं माहेरचं नाव अस्मिता बापू सातपुते आणि आत्ताचं नाव अस्मिता प्रसाद आमने.
बरं. आणि तुमचं बालपण कुठलं
माझं बालपण इचलकरंजीतच गेलं, लग्न पण इचलकरंजीतच.
आणि लग्न? दोन्ही एकच कसं काय?
तिथलंच स्थळ आलं ना, त्यामुळे तिथंच ठरलं.
अरेंज मॅरेज तुमचं देखील.
अरेंज मॅरेजच आहे.
म्हणजे त्याच्या आधी कधी भेट नाही तुमची लग्नाच्या आधी?
नाही नाही, नक्की.
नक्की? चालेल. मग आता तुम्ही गृहिणी आणि हे सगळं करत असताना आज तुम्ही बिझनेसमध्ये आहात एका शॉपच्या ह्याच्यानं, तर नेमका हा प्रवास कसा होता?
पहिला एक तर मी लग्नाआधी माझी फॅमिली मिडल क्लासच, म्हणजे चार माणसांचं कुटुंब, चार पाच माणसांचं कुटुंब आमचं.
ओके.
त्यानंतर ज्यावेळी माझं लग्न झालं त्यावेळी फॅमिली मोठी, सगळ्यात माझ्या सासऱ्यांना चार भाऊ, त्यांची मुलं, नाही म्हटले तर एक तीस, आम्ही तीस पस्तीस जण होतो.
किती जणांची फॅमिली होती?
थोडा घरगुती व्यवसाय चालू होता पहिला, आणि घरी व्यवसाय करत करत आम्ही महिलांना काम द्यायला सुरुवात केली. पहिला आम्हीच घरी, मी, माझ्या सासूबाई आणि आमच्या मोठ्या दीदी जाऊबाई, आम्ही तिघीजण मिळून करत होतो हे
बर. कोणता व्यवसाय करत होता?
पापड, पापडाचा व्यवसाय करत होतो.
पापडाचा. ओके. हा.
त्यानंतर मग बाकीचे आम्ही स्टॉल वगैरे चालू केले. पहिली स्टेप आमची स्टॉलचीच होती.
ओके.
त्यावेळेला मग हळूहळू महिलांना काम द्यायला सुरुवात केलं. पहिला माझ्याकडं दोन, तीन, त्यानंतर दहा, हळूहळू वीस, मग चाळीस, आता ती संख्या सत्तरपर्यंत आहे.
ओके.
हळूहळू वाढवत आणलेली आहे संख्या. मग हळूहळू आम्ही दुकान चालू केलं. अनुहिरा महिला गृहोद्योग म्हणून इचलकरंजीतलं मोठं शॉप आहे, ते आमचंच आहे.
हो.
आता
आणि किती महिला आता तुमच्या त्या सगळ्या लघु उद्योगामध्ये काम करतात?
आता टोटल तरी सत्तर आहेत.
बरं. आता जे तुम्ही पापड सुरुवातीला करायला तिघी चालू केला होता तो अनुभव आणि आता तुमच्याकडे सत्तर महिला काम करतात, हा दोन्ही मधला अनुभव कसा आहे?
खूप डिफरन्स आहे. जेव्हा आम्ही तिघीच करत होतो त्यावेळेला आम्हाला मार्केट स्किल काही नव्हतं. घरीच पापड करायचे आणि ते बाहेर विक्रीसाठी पण आम्हीच घेऊन जाणार मार्केटिंग करायला. मग प्रत्येक अपना बाजार, डीमार्ट त्या ठिकाणी आप पापड आम्ही हो स्वतः सेल करायला जाणार.
तुम्ही स्वतः सेल करायला जात होता. ओके.
आणि आमची खासियत म्हणजे अनारस पीठ.
हम्म.
मग हे सगळं आम्ही प्रोडक्शन आमची घरीच असणार, पण त्याला आम्हाला मार्केटिंग स्किल माहीत नव्हतं ना, त्यामुळं आम्ही माझी जाऊ, मी त्या एक एरिया आणि मी एक एरिया असं करत करत मार्केटिंग आम्ही चालू केलं. मग त्यावेळेला आम्हाला जास्ती करून म्हणजे सपोर्ट हा घरातूनच होता. सासू सासरे, माझे मिस्टर, बर बऱ्याच गो वेळी असं झालं की आपल्याला अपयश पण पचवावं लागतं. किती वेळा तरी आम्ही गेल्यानंतर असं आमचा माल म्हणजे घेतलाही नाही जायचा, असं पण व्हायचं.
हा,
पण आता अशी असं आहे की मी ज्या ठिकाणी अ, माझा माल देण्यासाठी जात होते, आता तेच कस्टमर आमच्या दुकानमध्ये परत माल घेण्यासाठी येते.
माल न्यायला येतात. नक्कीच. आणि तुम्ही सत्तर महिलांच्या हाताला काम दिलाय, कारण हे एक वेगळं असतं, म्हणजे स्वतः काम करणं आणि दुसऱ्यांना काम देणं, कारण तुमच्यामुळे सत्तर कुटुंब कुठेतरी चालतायत.
हां.
तर त्या सत्तर जणांच्या तुमच्याबद्दलच्या प्रतिक्रिया काय?
खूप आहेत आता सगळी अ, बोलवताना कसं मॅडम, ताई, दीदी, प्रत्येकाच्या नजरेमध्ये एक रिस्पेक्ट असतो आपल्याबद्दल. म्हणजे त्यांच्या अडचणी पण तशा भरपूर असतात महिला वर्गांच्या. प्रत्येकीच्या अडचणी ज्या वेळेला आपण त्या सॉल्व करायला पुढं होतो, त्यावेळी त्यांना असा आपला एक आधार वाटत असतो की ताई आहेत, ताईंना सांगितलं की माझं काम होतं.
म्हणजे आल्यानंतर, लग्न झाल्यानंतर तुमचं कुटुंब मोठं होतं, पण आज तुमचं सत्तर जणांचं कुटुंब आणि तुमचं एकत्र म्हणजे खूप मोठं कुटुंब झालेलं आहे आणि हे सगळं कुटुंब तुम्ही सांभाळताय.
हां.
तर खूप खूप पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा आहेत. जाता जाता आपल्याला सगळ्यांना एक टास्क खेळायचा आहे, तर तुमची वेळ सुरू होते आता.
कवळी कैरी पिवळी केळी, कवळी कैरी पिवळी केळी, कवळी कवळी कैरी पिवळी केळी, कवळी कैरी पिवळी केळी, कवळी कैरी पिवळी केळी.
बस, छान. पण तुमचा जो मधला गॅप होता ना, त्याच्यामध्ये अजून एक एपिसोड नवीन तयार झाला असता. तुमची वेळ सुरू होते आता.
कवळी कैरी पिवळी केळी. कवरी <laughs> नाही चुकलं.
परत ट्राय करून बघा.
एवढं. कवळी कैरी पिवळी केळी. कवळी कैरी पिवळी केळी. कवळी कैरी पिवळी केळी. कवळी कैरी पिवळी केळी. कवळी कैरी पिवळी केळी.
Thank you. तुम्हाला सत्तर महिला सांभाळता म्हणजे बोलायची प- हे चांगली प्रॅक्टिस असणार आहे, त्याच्यामुळे आता तुमचं बघूया. वाचला, करूया सुरू. चला, तुमची वेळ सुरू होते आता.
कवळी कैरी पिवळी केळी, कव कवळी कैरी पिवळी केळी, कवळी कैरी पिवळी केळी, क कवळी कैरी पिवळी केळी, कवळी कैरी कैरी पिवळी केळी, कवळी कैरी पिवळी केळी, कवळी अ, कवळी कैरी पिवळी केळी.
कवळी.
बस, चार. तिघांचाही प्रयत्न खूप चांगला होता, पण ते काय कसली कवळी होती, कैरी होती, पिवळी होती, ते काय कळालं नाही. पण तुम्ही तिघा या याच्यामध्ये आलात आणि तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
या वहिनींच्या सोबत आणि नवदुर्गांच्या सोबत आपण हा खेळ सुरू, एकदम साधा सोपा खेळ आहे. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, या टेबलवर प्रॉपर्टी लावलेला आहे, तुम्हाला तिथंपर्यंत जायचं आहे, तुमचा डावा हाताचा वापर करायचा नाही आहे. तो झालं की तिथं एक सिस्पेन्सिल ठेवलेली आहे, तुम्हाला त्या सिस्पेन्सिलच्या साह्याने ते सगळ्या रिंग उचलायच्या आहेत आणि त्या पिरॅमिडमध्ये घालायच्या आहेत आणि शेवटचा मुकून लावायचा आहे आणि जी अंतिम रेषा आहे ती अंतिम रेषा पार करून तुम्हाला बाजूला जाऊन थांबायचं. एकच चान्स सगळ्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे ज्या वहिनी, ज्या नवदुर्गा त्या अंतिम रेषेच्या पलीकडे जातील त्या या फेरीतल्या विजेता असतील. आलं लक्षात? करूया सुरू. या.
चला, वन टू स्टार्ट. एक एक घालायचं आहे आणि सिक्वेन्सनुसार पाहिजे आपल्याला. मुकुट हातानं लावला तरी चालेल.